नमस्कार सर.
नमस्कार.
तर मग तुमचा नाव, पत्ता आणि पूर्ण म्हणजे नंबर.
मी मी शुभम आबाराव वाघमारे, राहणार परजना, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, पोस्ट ब्राह्मणगाव.
तुम्हाला आज आपण बामणगाव येथे आलेलो आहोत आणि गेल्या किती महिन्यापासून आपण मिल्क चार्जरचा वापर करताय?
मी गेल्या 6 महिन्यापासून वापर करत आहे.
6 महिन्यापासून वापर करताय का?
हो, 6 महिन्यापासून.
अच्छा, तर तुम्हाला आपल्या मिल्क चार्जरचा म्हणजे पत्ता कुठून भेटला, माहिती कुठून भेटली, कशाद्वारे भेटली?
मी तर पहिलं तर यूट्यूबवर बघितलं, बघता बघता व्हिडिओ बघितले, त्याचे रिझल्ट पण बघितले, व्ह्यू पण बघितले आणि प्रत्येक शेतकऱ्याला विचारलं पण फोन करून की कसा अनुभव आहे काय नाही बोलविण्याच्या अगोदर.
अच्छा. बर. अच्छा. हां.
नंतर त्यांनी रिझल्ट मला सांगितले की चांगला आहे 100%, शेणाफिनात बदल होते.
अच्छा. बर.
आणि तसं मी आणल्यानंतर शेणात पण बदल झाला आणि चारल्यानंतर त्याचा शेणाचा वास, जे मूत्र याचा वास, ते सगळं बंद झाले.
हां. बर बर म्हणजे बर.
पहिल्या दिवशीच बंद झाला.
हं, हं.
टाकल्या टाकल्या आणि पचन हे पातळ करत होते.
जे का तुमच्या म्हणजे मिल्क चार्जर वापरण्याच्या आधी ज्या काही समस्या होत्या, म्हणजे काय शेण पातळ येत होतं, शेणाचा वास येत होता उग्र, परत बाकी आणखीन काय समस्या होत्या, म्हणजे त्वचेवरती चमक नव्हती एकदम.
हां हां. हो, शेण पातळ येत होतं. हो, वास येत होता खूप. हा, चमक फिमक वगैरे नव्हती.
बर. हा, म्हणजे गाई एकदम भरपूर चिडचिड करायच्या.
हो हो. आणि चारा पण खूप खात होता ते वापरल्यामुळे.
हां हां, म्हणजे मिल्क चार्जर, हां, मिल्क चार्जर चालू केल्यापासून चारा खाण्याचं प्रमाण पण चांगलं वाढलेलं आहे.
हा, मिल्क हो, पाणी पण भरपूर पितात.
अच्छा, पाणी खूप पितात.
हो हो.
बर, आणखीन? बर, आणखीन काय बदल झाला सर, म्हणजे त्यांच्या एकदम दुधामध्ये असेल किंवा?
हां, दुधामध्ये जरा गोडवा वाटायला थोडा.
अच्छा, म्हणजे दुधाला एकदम चांगली क्वालिटी आणि चव आलेली आहे.
हां, हो, दुधाला क्वालिटी, हो, चव आली.
बर. आणि तुमचं दूध कसं फॅटवरती जातं आहे का कसं म्हणजे?
फॅटवरच राहते.
अच्छा, म्हणजे बर.
हो, SNF आणि फॅट. हो, थोडा फॅटमध्ये पण बदल घडला.
आणि आधी बघा.
हो, पहिल्या परता जास्त वाढला थोडा फॅटमध्ये पण.
अच्छा, फॅटमध्ये पण वाढ झालेली आहे. बर. हां.
आणि गाईची चमक फिमक थोडी, खाण्यात बदल.
अच्छा, त्वचेवरती एकदम चांगल्या प्रकारची चमक वगैरे आलेली आहे.
हो, चमक वगैरे आली.
बर.
हो, जास्त म्हटलं तर शेणाचा प्रॉब्लेम होता मला.
बाकी आणखीन काय सर? अच्छा, म्हणजे हं,
शेणामुळं लई खूप पातळ असल्यामुळे शेणाचा प्रॉब्लेम खूप होता त्याच्या.
बर. आणि तुम्ही म्हणजे शेण पातळ येते म्हणून तुम्ही डॉक्टरांचा सल्ले वगैरे घेतलेच असतील ना?
हो, खूप खर्च फिर्च खूप केला, डॉक्टरांचा पण केला, खूप खर्च केला.
अच्छा.
मात्र मला कुठंच रिझल्ट भेटला नाही.
बर.
डॉक्टरपाशी पण रिझल्ट भेटला नाही शेणावर.
अच्छा.
हे दिल्यानंतर 2च दिवसात घट यायला लागलं शेण, 3 दिवसात बस मग.
हां हां हां. 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं शेण जे आहे गाईचं, हां, घट्ट यायला लागलं.
हो, शेणाचा वास वगैरे सगळा बंद झाला 2-3 दिवसात.
बर बर.
हो, घट यायला लागला. हे गाय मी इतका खर्च केला हिच्या शेणासाठी की मी कमीत कमी 2 ते 3 हजार रुपये घात याच्यात.
अच्छा. हां हां हां
फक्त ते 330 रुपयाचा पुडा आणल्यानंतर 1 किलोचा वापरला, त्याच्यानंतर रिझल्ट भेटल्यानंतर मी 5 किलोची बकेट बनवली, त्याच्यानंतर कंटिन्यू केलं त्याच्यानंतर सर.
हां हां. अच्छा. बर. अच्छा, ठीक आहे मग.
मग एकंदरीत बाकी तुम्ही जे काय शेतकरी आहेत ना, दुग्ध व्यवसाय करणारे, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
हो, मी हे वापरलं तर खूप छान आहे शेणापिण्यासाठी आणि चमक येण्यासाठी, गाईची चमक, पचनक्रिया,
हां. हं, हं. म्हणजे एकंदरीत गायीच्या पूर्ण आरोग्यासाठी खूप चांगलं आहे.
आरोग्यासाठी खूप चांगली.
हां. आणि
जास्ती महत्त्वाचं म्हटलं तर पचनक्रियेसाठी खूप चांगलं.
अच्छा, म्हणजे जेणेकरून गायची पचन, पोषण आणि रोगप्रतिकारक शक्ती हे वाढवण्याचं काम करतात.
हां, हो हो, का वाढवण्याचं काम करतो.
बरं, ठीक.
मी रिझल्ट भेटल्यानंतरच त्याच्यामुळे जास्त बनविलं.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
हां,
हां.
तुम्ही कुठं व्हिडिओ पाहिले होते का?
हो, व्हिडिओवर असंच यूट्यूबवर बघता बघता मग ते आधी मग शेतकऱ्यांना फोन केला, त्या व्हिडिओवर जे नंबर आले त्यांना फोन केला, 5-6 शेतकऱ्यांना फोन केला, त्यांना विचारलं, ते म्हणले रिझल्ट खूप चांगला आहे, 100% रिझल्ट आहे.
हां हां. हं, हं.
त्याच्यानंतर मी बनवलं, 1 किलोचा आधी वापरून बघितला, नंतर 5 किलोची बकेट बनवली.
हां.
1 किलोमध्ये सुरुवातीला काय काय?
ठीक आहे.
सुरुवातीला एकाच गाईला सुरू केली, त्याच्यानंतर तिचा हिचाच मोठा खूप प्रॉब्लेम होता, हिला खूप पैसे घातले त्याच्यामध्ये.
हं, हं.
हां.
हो का?
मग त्याच्यानंतर रिझल्ट भेटल्यानंतर मी हे बनवलं.
बर.
डॉक्टरांना किती खर्च केला असेल?
मी कमीत कमी 4 ते 5 हजार खर्च केला असेल एका गाईला फक्त, या फक्त ते शेणासाठी.
आणि कशासाठी फक्त?
बाकी दूध वगैरे सगळं होतं, पण शेणच घट येत नव्हतं त्या
बापरे. हं, हं, हं,
अच्छा, पूर्ण
शेणासाठी.
हं.
शितळी शितळी असे बाहेर उडायची, पातळ शेण होतं त्याच्यामुळे.
म्हणजे पूर्ण पातळ स्वरूपाचं शेण यायचं. अच्छा.
स्लरीसारखं.
हां, आता गावरानी टाईप असं शेण पडायला लागलं.
आता
आता एकदम घट्ट स्वरूपाचं गाव देशी गाईसारखं शेण पडतं.
हो, घट स्वरूप देशी गायसारखं शेण पड.
आणि आणि दुधात
दुधात गोडवा पण आहे आणि SNF फॅटमध्ये थोडा फरक आहे.
हं.
बर.
पूर्वी किती आलं ना आता किती?
पहिले होता 3.3, 3.1, आता 3.5, 3.6 असं लागतं.
हं. बरं.
हो
म्हणजे एकंदरीत तुम्हाला दर पण वाढून भेटत असेल.
हो, SNF मध्ये पण लागला, पहिले SNF पण लागत गेला नाही.
हं, हं.
7.5, 7.2, आता 8.6, 7.9,
हं, हं. हं.
मग सर, तुमचं आता फॅट आणि SNF मध्ये पण दोन्हीमध्ये वाढ झाली आहे, पण तुमच्या दुधाच्या दरामध्ये पण वाढ झाली असेल ना?
8.5. हो, वाढ झाली. हो, दुधाच्या दरामध्ये 2 ते 3 रुपयाने वाढ झाली.
अच्छा, म्हणजे पूर्वी किती असायचं?
हो, पहिले असायचा बघा 30 राहायचा, आता 32, 33 लागतो.
हां. जात नाही.
तुमच्याकडे टोटल गाई किती आहे आता?
आपल्याकडे गाई आता 4.
हं.
4 गाई.
हो, 4 गाई आहे.
ओके. सर्वांना तुम्ही मिल्क चार्जर खाऊ घाल.
हो, सर्वांना वापर.
बाकी गाईंना काय बदल झाला?
बाकी गाईंना पण ती पचनक्रियेमध्ये पचनक्रियेचाच प्रॉब्लेम खूप होता, शेणाचा वास खूप येत होता, त्याच्यामध्ये खूप बदल केला.
हां हां हां. ओके. इतर शेतकरी मित्रांना काय संदेश द्याल तुम्ही?
तर वापरलं तर हे खूप छान आहे सगळ्या गुराढोरासाठी.
मिल्क. हं, हं.
गावरानी गायसारखं दूध पिया भेटेल, दूधही शरीरासाठी चांगलं राहील
हो.
अच्छा.
सगळ्यात जास्त म्हणलं तर.
तुम्ही ते घरी खाता का दूध?
हा, दूध घरी खातो, साय वगैरे मस्त येते पहिल्या परता जास्तीत जास्त.
त्याच्यामध्ये जे आजारपण वगैरे तुम्हाला? हं, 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 हं,
पहिली तर काय म्हणजे दही होत नव्हतं, तूप होत नव्हतं पद्धतशीर, वास येत होता त्याचा.
हं, हं,
आता तूप वगैरे चांगलं होते, वास वगैरे काही येत.
हं. तूप किती क्वांटिटीमध्ये निघतं?
क्वांटिटी म्हणलं तरी अर्धा किलो किलो. आम्ही जास्त दूध आता घरी वापरत नाही ना, फक्त चहापुरतं वगैरे वापरतो.
हं. ओके.
त्याच्यामुळे तरी तेवढ्यातही आपल्याला दूध निघते, तुपही निघते.
हं, हं.
अर्धा लिटर 1 लिटर जरी ठेवलं तरी त्याच्यात दूधही निघते आणि तुपही निघते आणि हे होते दही वगैरे सगळं होते.
हं, हं. बरोबर.
हां,
चालेल.
धन्यवाद.
Thank you.